नमस्कार बालदोस्तांनो, मी दीपाली पाटील माझ्या E to A अर्थातच एज्युकेशन टू ऑल ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठीमधील नाम हा प्रकार अभ्यासणार आहोत. तर नाम ॲक्च्युली तिसरी चौथीपासून तर आपण पाचवी सहावी सातवीच्या वरच्या वर्गांनासुद्धा आपण हा ग्रामरचा व्याकरणाचा भाग बघत असतो. तर इन शॉर्ट आज आपण फक्त नाम आणि नामाचे तीन प्रकार हे बघणार आहोत. तर बघा, तुमच्यासमोर लिहिलेलं आहे नाम. कोणत्याही दृश्य अदृश्य सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात. जे आपल्याला दृश्य अदृश्य अशा वस्तू आहेत, सजीव आहेत, निर्जीव आहेत, पण प्रत्येक वस्तूला काही ना काही नाव आहे, तर त्या नावालाच मुलांनो नाम असे बोलत असतात. चला तर मग बघा, नामाचे मुख्य तीन प्रकार पडतात. पहिलं म्हणजे सामान्य नाम, नंतर विशेष नाम आणि मग भाववाचक नाम. सामान्य नाम म्हणजे काय की एकाच जाती समूहातील सर्वांना किंवा त्यातल्या एकाला जे नाव दिले जाते त्या सामान्य नाम असे म्हणतात. आपल्या अवतीभोवती आपण ज्या अनेक वस्तू बघतो, दगड, माती, वीट, कुत्रा, बैल, येते लक्षामध्ये, पुरुष, स्त्री, बैल, घोडा, पेन, बांगडी, हात, पलंग, अशा ज्या आपण वेगवेगळ्या चटई, अशा ज्या आपण वही, अशा आपण ज्या वेगवेगळ्या गोष्टी बघत असतो ना, त्यांचं जे नाव असतं त्याला सामान्य नाम. त्यांचं नाव बिलकुल त्यांना जनरली आपण काय म्हणून ओळखतो, खडू, येते लक्षात, रुमाल, है ना, हे ना सामान्य नाम असं म्हणतात. मग आता विशेष नाम म्हणजे काय, मग या ज्या वस्तू आपण बघितल्या आहे, जे वेगवेगळ्या जाती समूहातील किंवा त्यातील एकाला जे नाव दिलेलं असतं ते नाव आता जर बघितलं आपण तर एखाद्या स्पेसिफिक एखाद्या व्यक्तीचं नाव, एखाद्या ठिकाणाचं, गावाचं, त्याच्यावरून आपल्याला त्या वस्तूंचा बोध होतो. एखाद्या नामातून एखाद्या विशिष्ट व्यक्तीच्या, प्राण्याचा, वस्तूंचा बोध होतो, तेव्हा त्यास विशेष नाम असे म्हणतात. सामान्य नामाच्या थोड्या पुढे आपण गेलो तर आपण विशेष नामाकडे वळणार आहोत. विशेष नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीचं, गावाचं, ठिकाणाचं असलेलं नाव. आता फक्त वर्गात अनेक मुलं असतील तर ए मुलगा, ए मुलगा असं न बोलता जर आपण एखाद्या मुलाचं नाव बोललो, ए रमेश, ए उमेश, येते लक्षात, लगेच त्या व्यक्तीचं आपल्याकडे लक्ष जाईल, म्हणजे त्याला विशेष नाम असे म्हणतात. एखाद्या व्यक्तीच्या, गावाच्या, ठिकाणाच्या नावाला जे नाव दिलं जातं त्याला विशेष नाम म्हणतात. रमेश, उमेश, जळगाव, गंगा, हिमालय, येते लक्षात, लाल पेन, निळा खडू, येते लक्षामध्ये. हे विशेष नाम, एखाद्या व्यक्तीचं, गावाचं जे नाव असेल, शहरांची नावं, राज्यांची नावं, देशांची नावं, हे याला विशेष नाम म्हणतात. आता भाववाचक नाम बघा, ज्या नावाने प्राणी किंवा वस्तू यांमध्ये असलेल्या गुण, धर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्यास भाववाचक नाम असे म्हणतात. असं एखादं नाव की ज्यामुळे त्या व्यक्तीमधील, प्राण्यामधील गुण, धर्म किंवा भाव यांची आपल्याला समज होईल, यांचा आपल्याला बोध होईल, त्याला आपण म्हणतो भाववाचक नाम. भाव ज्याच्यामधून व्यक्त होतात ते भाववाचक नाम.
अमूर्त संकल्पनांच्या नावांना भाववाचक नाम असे म्हणतात. नाम किंवा विशेषणास प्रत्यय लागून भाववाचक नामे बनतात. आता उदाहरणार्थ बघा, धैर्य, कीर्ती, चांगुल. ॲक्च्युली धैर्य, कीर्ती ही आपण विशेष नामांमध्ये पण घेऊ शकतो, पण ते त्याच्यामधून गुण पण दिसतो. धैर्य म्हणजे हा गुण आहे, कीर्ती हा गुण आहे. येते लक्षात? धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, आनंद आणि अजून असे बरेच काही. तर इन शॉर्ट लक्षात घ्या, तुम्हाला फक्त नाम, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम या जरी संकल्पना क्लिअर झाल्या, जर तुम्हाला नामं दिलेलं असेल तर तुम्हाला त्या ग्रुपमधून नेमकं सामान्य नाम कोणतं आहे, विशेष नाम कोणतं आहे आणि भाववाचक नाम कोणतं हे नक्कीच ओळखायला मदत होईल. तर यावर आधारित स्वाध्याय मी लगेचच बनवते आणि आपण थोड्या वेळाने पुन्हा एकदा भेटूया. तुम्हाला समजत असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या पुढल्या व्हिडिओत. Bye bye.